नयनाचे अंगणी तुर्येचा प्रकाश, उन्मने उल्हास तयावरी. नयनाचे अंगणी तुर्येचा प्रकाश, श्वेत श्याम कळा प्रकाश आगळा, स्वयंज्योती बाळा लक्ष्मी लावी. ज्ञानदेव म्हणे कैसे हे नयन, चैतन्याची खून आन नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय आठवा अक्षर ब्रह्मयोग यातला श्लोक क्रमांक दोन आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय आठवा अक्षर ब्रह्मयोग यामध्ये सहाव्या ओवीने केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. साधिभूत अधियज्ञ कथम कोत्र देहस्मिन मधुसूदन प्रयाणकाले पीच मामते विदुर्युक्त चेतसः. तीन प्रश्न किंवा तीन शंका या श्लोकातून अर्जुन भगवंतांना विचारतोय. आधीच्या श्लोकात पाच प्रश्न विचारले आहेत. अर्जुनाचे प्रश्न म्हणजे ह्या शंकाच आहेत महाराज. किम तद्ब्रह्म किम अध्यात्मं किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतांच किम प्रोक्तम अधिदैवम किमुच्यते. देवा, तुम्ही जे सांगतात मी सर्वे सर्व आहे, तर मला तेच जाणून घ्यायचं आहे. ब्रह्म म्हणजे काय सांगा मला, कर्म म्हणजे काय, या देहाशी तुमचा संबंध काय आहे, ही सृष्टी कशी विस्तारली आहे, अध्यात्म काय आहे. आणि या श्लोकामध्ये विचारतो अर्जुन की अधियज्ञ कथम को अत्र, अधिपती यज्ञांचा अधिपती तू कसा आहेस, काय आहे अधिपती, नेमकं काय आहे हे प्रकरण, आणि या देहाशी त्याचा काय संबंध आहे. अधियज्ञ कथम को अत्र देह अस्मिन मधुसूदन. आणि पुढे चालून अर्जुन पुन्हा म्हणतो प्रयाण काले पीच कथम नेयोसी नियतात्मभी. तुझ्याशी एकरूप झालेला असेल, कृष्ण भावना भावित झालेला असेल, आयुष्यभर तुझ्या चिंतनाशिवाय, तुझ्याशिवाय इतर कुठल्याही विषयात जो रममाण झाला नाही, तुझेच कार्य करत राहिला, तुझ्याच संकेतानं प्रासादिक स्वरूपानं वाटायला आलेलं सुख दुःख हे दोन्ही अतिशय स्थितप्रज्ञपणे ज्यानं जगला, दुःखेषु अनुद्विग्न मना सुखेषु विगतस्पृहा, दुःख आलं म्हणून खचून गेला नाही, सुख आला म्हणून माजला नाही, अशा पद्धतीनं प्रासादिक स्वरूपानं जो जगला भगवंता, तो जाताना तुला कशा प्रकारे जाणतो? कारण अर्जुनाला शंका आहे की देह चेतन पूर्णपणे चेतन अवस्थेत असताना, इंद्रिय सर्वच कार्यान्वित असताना, इंद्रियांचं दमन करून इतर विषयांपासून विमुक्त होऊन तो तुझ्या ठिकाणी स्थिर झाला, हे त्यावेळच्या बळाचं आहे. परंतु अंतसमयी तर देहाची अवस्था वेगळी असते. आपण कोण आहोत याचं पूर्णपणे विस्मरण अंतसमयी झालेलं असतं. देह पूर्ण इंद्रियांनिशी अतिशय क्षीण झालेला असतो, विचारशक्ती पूर्ण थांबलेली असते. मग अशा अवस्थेमध्ये तो जाणारा जीव, या देहातून बाहेर पडणारा जीव हा तुला कशाप्रमाणे जाणू कशा प्रकारे जाणू शकतो? कारण तुला जाणण्याचं मती, तुला जाणण्याचं बुद्धी, तो विवेक त्याच्या ठिकाणी असतो. प्रश्न विचारतोय अर्जुन. आणि जर असत असेल तर तो तुला कशाप्रमाणे जाणतो, कशा प्रकारे जाणून घेतो आणि तुझ्याच धामाला अर्थात मोक्षाची प्राप्ती कशा प्रकारे करून घेतो? तुला जाणण्यामुळं, अंतसमयी तुझं नाम आल्यामुळं, तुझंच स्मरण झाल्यामुळं, स्मरणामध्ये चित्ताच्या ठिकाणी सगळीकडे त्याच्या रोम रोममध्ये तुझाच वास आहे, या विचारसरणीनं या जगाचा निरोप घेणारा तो जीव तुला कशा प्रकारे जाणू शकतो? अंतसमयीच्या वेदनांचा विचार बाजूला ठेवून तो तुझ्याशी एकरूप कसा राहतो हे मला जाणून घ्यायचं आहे. आणि एकरूप राहून जर त्याला मोक्षाची प्राप्ती होत असेल तर मलाही तसं व्हायला आवडेल, अर्जुनाला हे म्हणायचं आहे. संशय आहे महाराज, आणि संशयाचं भूत हे फार विचित्र असतं. चौथ्या अध्यायामध्ये आपण बघितलंय चाळीस, एक्केचाळीस आणि बेचाळीस क्रमांकाचं शेवटचे तीन श्लोक जे आहेत या संशयावर फार प्रकाश टाकणारे आहेत. अज्ञस्य श्रद्धाणस्य संशयात्मा विनश्यति नायम लोक अस्ति न परो न सुखम संशयात्मनः. भगवंत अर्जुनाला सांगतायत की संशयाचं भूत फक्त दोन गोष्टीमुळे उत्पन्न होतं. एक त्याच्या ठिकाणी असणारं अज्ञान आणि दुसरं श्रद्धा नसणं. विश्वासच नसेल तर त्या ठिकाणी संशय उत्पन्न होतो. एकदा आईनं सांगितले की बेटा हे तुझे पप्पा, आयुष्यभर तो त्याला बाप म्हणत असतो, विश्वास आहे महाराज. परंतु विश्वासाला जर तडा दिला तर मात्र संशय उत्पन्न झाला तर असा संशयी मनुष्य नायम लोक अस्ति न परो न सुखम संशयात्मनः, या जगतामध्ये तो सुखी राहायचा प्रश्न तर येतच नाही, पण परलोकामध्ये सुद्धा तो सुखी राहत नाही, आपणही सुखी राहत नाही आणि दुसऱ्यालाही सुखी राहू देत नाही. नायम लोक अस्ति न परो न सुखम संशयात्मना. मग यावर उपाय सांगितला आहे, योग संन्यस्त कर्माणं ज्ञान संछिन्न संशयम. ज्ञानाची प्राप्ती करून घेऊन पूर्ण जाणून घेऊन संशय दूर झाला म्हणजे श्रद्धा दृढ होते. अर्जुनाला हेच करायचं आहे आणि भगवंतांना तेच अपेक्षित आहे की याच्यातलं जे संशयाचं भूत निर्माण झालेलं आहे ते आधी घालवल्याशिवाय याचा दृढ विश्वास, याची श्रद्धा धर्मतत्वावर बसणार नाही. कारण धर्मतत्व काय सांगतात, ज्याने त्याने ज्याचा त्याचा धर्म सांभाळावा. बाप असेल तर कुटुंबाचं संगोपन त्याने सांभाळायचं, मुलगा असेल आईबापाच्या सेवाप्रती कमी पडायचं नाही, पत्नीनं पत्नीचा धर्म निभवायचा, पतीनं पतीचा धर्म निभवायचा, भावाने भावाचा, बहिणीने बहिणीचा, सर्व नात्यागोत्यांमध्ये ज्याने त्याने आपापला धर्म जर निभवला तर सुख समाधान त्या ठिकाणी नांदल्याशिवाय राहत नाही. वादविवादाचा प्रश्नच येत नाही महाराज. पण कर्तव्यापासून जेव्हा मनुष्य अंग काढतो त्यावेळेस त्याला त्याचे फळ भोगावे लागतात. क्षत्रिय असून अर्जुन म्हणतो मी युद्ध करणार नाही, म्हणून मी हे न करी ये संग्रामी शस्त्र न धरी. आता युद्ध काही क्षणात सुरू होणार आहे आणि हे महाराज म्हणतात आता मी युद्ध करणार नाही.
का? सगळा संशय आहे. हे केल्यानंतर पाप होईल, मी माझ्याच लोकांना कसं मारू, मी मी पार्थू द्रोणाचा केला, एने धनुर्वेदू मज दिदला, यांच्याकडूनच शिकलो, गुरुची विद्या मी गुरुवरच कशी हे करू, तरी काय मी भस्मासुर अर्जुन म्हणे, मी का भस्मासूर आहे का देवा? हे जे संपूर्ण संशय उत्पन्न झालेलं आहे अर्जुनाचं, एक एक प्रश्न अर्जुन विचारतोय आणि भगवंत त्या सगळ्या शंकांचं निरसन करतोय. अर्जुनाच्या या तिन्ही प्रश्नाला आणि पहिल्या श्लोकातल्या पाच प्रश्नाला अशा एकूण आठ प्रश्नाला भगवंत पुढे सविस्तर उत्तर देणार आहेतच. आजच्या या श्लोकावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय आठवा ओवी क्रमांक सहा मध्ये म्हणतात, देखा धवळारी चिंतामणीचा जरी पहुडला होय दैवाचा, तरी ओसनताही बोलू तयाचा सोपू न वचे, सोसू न वचे. अर्थात या ठिकाणी माऊली आपलं मत मांडतायत की देखा धवळारी चिंतामणीचा जरी बहुडला होय दैवाचा, तरी ओसनताही बोलू तयाचा सोसू न वचे. माऊली म्हणतात की पहा, चिंतामणीच्या मंदिरात एकदा दै एखादा दैववान मनुष्य जसा निजला असेल तर तो झोपेत जरी बरडला तरी त्याचं बरडणं व्यर्थ जात नाही. कारण चिंतिले ते चिंतामणी देत असतो, कल्पिले ते कल्पवृक्ष देत असतो. कल्पवृक्षाच्या खाली बसून जर तुम्ही भिकेचे स्वप्न पाहत असाल, एखादा भिकारी झोपला दुपारच्या ह्याच्याला आणि तो नेमका कल्पवृक्ष होता, त्याने सांगे त्यानं झोपेत सहज आपली जोडी फार जीर्ण झाली आहे, चांगली मिळाली असती तर बरं झालं असतं. आता कल्पतरूच्या झाडाखाली चांगली जोडी मिळाली, काय मागावं याचं सुद्धा भान राहावं लागतं महाराज. माऊली या ठिकाणी म्हणतात की चिंतामणीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये एखादा झोपला, पण तो झोपणारा कसा आहे? दैववान आहे, भाग्यवान आहे तो. तो भाग्य उजळणारच मागणार ना. मग झोपेत जरी त्यानं बरडला, महाल मिळाला असता बरं झालं असतं, सोन्याचा हंडा मिळाला असता तर बरं झालं असतं, किंवा मला मोक्ष मिळाला असता तर बरं झालं असतं. भाग्यवान असेल, चांगलंच मागणार ना. त्यांना झोपेत जरी बरडला असं तरी चिंतामणी त्याची इच्छिलेलं त्या ठिकाणी सहजपणे देऊन जातो. तसं अर्जुनानं काहीही विचारलं भगवंताची कृपा त्याच्यावर असल्यामुळं आणि तितकं देण्याचं बळ सर्वस्वपणे भगवंताच्या ठिकाणीच असल्यामुळं अर्जुनानं फक्त शंका उपस्थित करावी किंवा कुठलाही विचार मांडावा, त्याचं निरसन करण्याकरता भगवंत त्या ठिकाणी समर्थपणे त्याला उपदेशित आहेत. म्हणून माऊली म्हणतात की देखा अवधारी चिंतामणीचा, जरी बहुडला होय दैवाचा. बहुडला म्हणजे निज, पहुडला म्हणजे निजला. मंदिरामध्ये, चिंतामणीच्या मंदिरामध्ये एखादा दैववान झोपला आणि झोपेत काही बरबडला, तो बरबडणारा त्याचा अर्थातच सगळं सत्कर्माचं असेल, चांगलंच असेल, प्रगतशीलच असेल, ते त्याला सहजपणे प्राप्त होतं. तसं अर्जुनाला सगळ्या गोष्टी त्यानं इच्छिलेल्या ज्या ज्या काही शंका कुशंका असतील त्या सगळ्यांचं निरसन भगवंत त्याला उपदेशून दूर करत आहेत. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. कुलस्वामिनी आई एकविरा माता की जय.